नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे चौदा ऑगस्ट ची खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार हे लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार हे फायदे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या फायद्याच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण जाणून घ्या, सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक व हमखास. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तसेच आपल्या व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात. त्यापैकी तीन प्रमुख आर्थिक लाभ व सदर लाभाचे गणना कसे करतात याबाबतचे सूत्र सविस्तरपणे जाणून घेऊया. पहिला लाभ निवृत्ती वेतन. जे कर्मचारी जुनी पेन्शन योजनेमध्ये आहेत त्यासाठी अर्हताकारी सेवेच्या वीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल. तर सुधारित पेन्शन योजनेमध्ये यू पी एस व सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची सेवा किमान पंचवीस वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. याशिवाय स्व इच्छा निवृत्ती घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेमध्ये पूर्ण लाभ मिळत नाहीत. अंशीकरण, कम्युटेशन ऑफ पेन्शन ज्याला आपण म्हणतो, ते अंशीकरण म्हणजे निवृत्ती वेतनाचे एक रकमी लाभ मिळणारे, याकरता मासिक पेन्शनचे रूपांतर करण्यात येते. सदर लाभ घेण्यासाठी लाभ काढण्याचे सूत्र किंवा गणण्याचे सूत्र पुढील प्रमाणे आहेत. एकूण मूळ वेतन म्हणजे कर्मचाऱ्याला मिळालेले वेतन गुणिला चाळीस टक्के गुणिला बारा गुणिला अंशीकरणाचा सुधारित तक्ता मूल्य. एक अंशीकरणाचा तक्ता आहे, त्या तक्त्यात वयानुसार एक लाभ दिले जातात. त्या लाभात म्हणजे आकडेवारी जी आहे ती आकडेवारी इथे बारा गुणिला पुढे अंशीकरणाची सुधारित तक्त्यानुसार मूल्य हे हा तक्ता तयार आहे. त्या तक्त्यातले मूल्य टाकणे व सूत्र अशा प्रकारे होते. तीन, निवृत्ती उपदान, रिटायरमेंट ग्रॅज्युएटी असे म्हणतो आपण ज्याला. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्यात येणारे आर्थिक लाभ म्हणजे सेवानिवृत्त उपदान. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो आणि म्हणून सदर रक्कम काढण्याचे सूत्र पुढील प्रमाणे आहे. शेवटचे मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला दोन, सेवाकाळ गुणिला दोन ही एकत्रित गुणाकार केला जातो आणि या गुणाकाराने मूळ वेतनाला गुणले जाते. या सर्व रकमेला भागीला चार अशा सूत्रानुसार म्हणजे मूळ वेतन गुणिला सेवाकाळ गुणिला दोन भागीला चार या सूत्राचा वापर करून ग्रॅज्युएटी काढली जाते आणि ती कर्मचाऱ्यांना एक रकमी मिळते. दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची मर्यादा चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये करण्यात आली आहे. करिता आपण मित्रांनो हा व्हिडिओ पाहिला आहे, तर करिता Active Education YouTube चॅनलद्वारे हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल केला आहे. तर आपणा.